त्याच ब्लाऊजला मी बॅक नेकला सुद्धा डिझाईन केली आहे. तर ती डिझाईन कशा प्रकारे बनवली आहे ती डिझाईन सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वोटिंग करून आल्याच्या नंतर म्हणजे प्रिन्स कटची जे स्टिचिंग आहे ते
I'm making the house. Why do you make?
इकडे नदीवर यायचे मासे पकडायला. आणि त्याच्यानंतर मग मी या साड्या त्यांना फॉल लावून घेतले, ते सर्व फॉल लावून झाले आता. आणि ही बघा, ही बॅक पार्टची डिझाईन आहे, त्यामुळे फक्त 2 इंचच घेणार आहे. आणि ते जे लाईन मारले ना इकडनंच मी गला रुंदीचा माप घेते. अस्तरच्या कपड्यावरती दाब शिलाई देताना मी काय करते थोडा, तर हे बघा हात पण माझे तयार करून झालेत, दोन्ही हात तयार केले आणि त्याच्यावरती छान अशी काचेची डिझाईन असलेली लेस मी. तर आता इथे माझा बॅक पार्ट पुढून असा पानगला घेतले आणि चालले शाळेला माझ्या माहेरी. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग केली होती त्याचा फ्रंट पार्ट कशा प्रकारे मी स्टिच करते. बॅक पार्ट तर सर्व ब्लाऊजला सेमच असतो स्टिच करण्याचा, पण जे फ्रंट असतो त्याच्यात फक्त चेंजेस होत असतो. मग त्याच्यात चार टक्स, कटोरी blouse, prince cut, 2 piece blouse. तर आता मी आजच्या व्हिडिओमध्ये जो फ्रंट पार्ट आहे प्रिन्स कट ब्लाऊजचा तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे कशा प्रकारे स्टिच करते. त्यानंतर त्याच ब्लाऊजला मी बॅक नेकला सुद्धा डिझाईन केली आहे, तर ती डिझाईन कशा प्रकारे बनवली आहे ती डिझाईन सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पुन्हा बघा, कंटिन्यू बघा आणि जे नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता थोडा सानूला सुट्टी पण आहे, कारण की आज वोटिंग आहे विधानसभेची, तर तिला सुट्टी असल्यामुळे तिला नदीवर नेणार आहे. तिथं ग्राउंड आहे, ग्राउंडवरती थोडं खेळवणार आहे, कारण की आता सकाळचे 10 वाजलेत, मग थोडं उन्हात तिला खेळवणार आहे. आणि मग तिच्या पप्पांचं पण वोटिंग इथंच आहे, म्हणजे आमच्या गावातच आहे, तर त्यांची वोटिंग करणार आहे. मग ते वोटिंग करून मग घरी आल्यावरती तुम्हाला प्रिन्स कटची जी स्टिचिंग आहे ती दाखवेल. तर सानूच्या पप्पांची वोटिंग इथंच आहे आमच्या गावामध्ये, तर त्यांची वोटिंग करून आल्याच्या नंतर मग जे प्रिन्स कटची जे स्टिचिंग आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि जी माझी वोटिंग आहे ती माहेरी आहे शाळेला, तर ते सर्व ब्लाऊज स्टिच झाल्याच्या नंतर आणि त्यानंतर इथं जर बघितलं तर ह्या साड्या पण काढल्या फॉल बिलिंगसाठी, ते करणार आहे. मग तेवढं काम करून आणि मग दुपारचं जेवण वगैरे करून मग मी शाळेला जाणार आहे वोटिंग करायला. सानूला पण न्यावं लागेल सोबत. तर मग आता निघते नदीवर जायला आणि तसंच वोटिंग करायला पण जाणार आहोत. तर चला. What are you making?
I'm making the house. Why do you make? Give me.
You making pizza?
Oh yes.
Oh, I like pizza. I
Got chicken butter.
ना.
I hold this.
Okay, I am coming in house. तर आम्ही इकडे नदीवर आले आहेत आणि या साईडला पुन्हा नदी आहे. मागच्या टायमाला पण मी आली होती, पण त्यावेळेस संध्याकाळ झाली होती आणि अंधार पडला होता थोडं, तर त्यामुळे काही एवढं क्लिअर दिसत नव्हतं. पण आता तुम्ही बघू शकता ही उल्हास नदी किती मोठी आणि पाणी पण याचं खूप छान आहे. तिथं मासे सुद्धा पकडायला येत असतात. आताच आम्ही जस्ट बघितला, एक माणूस मासे पकडून घेऊन गेला, बरेच मासे होते. आणि सानूचे पप्पा होते ना, ते पण आधी इकडे नदीवर यायचे मासे पकडायला, म्हणजे पूर्वी म्हणजे बरेच वर्ष आधी, लग्न व्हायच्या आधी वाटतं यायचे, आता नाही येत. आणि आता कौला ऊन मस्त पडलेला आहे आणि हा कौला ऊन आहे ना खूप छान आहे सकाळचा. त्याच्यामुळे काय होतं, डी विटॅमिन्स भेटत आपल्याला, जे डी जीवनसत्व असतं ना ते भेटतं आणि त्याच्याने जी हाड असतात ती मजबूत राहतात. तर मी सानूला असा सकाळचा कौला ऊन खायला घेऊन येत असते. तर सानूला हाइड अँड सीक खेळायचंय, तर तिच्यासोबत मी आता हाइड अँड सीक खेळते. बघू छान तिला पण मजा येईल. तुला मी 1 2 3 करते. चल सानू. तर आता आम्ही घरी जायला निघालो, कारण की आता इकडनं घरी जाता जाता मग सानूच्या पप्पांना वोटिंग पण करायची, तसं वोटिंग करायला जाणार होतो. तर चला आता निघते घरी जायला.
What happened to that?
इकडनं पण आहे. तर मी आताच घरी आले आणि सानू पण आधी ते गेले आता हँडवॉश करायला आणि सानूचे पप्पा वोटिंग करायला गेलेत, त्यांना उशीर होईल म्हणून. तर आम्ही आता फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली, सानूची पण आंघोळ केली आणि तिथे तर आता मोबाईल बघत बसले. तिला नाश्ता चालला, नाश्त्यामध्ये खीर बनवली होती तांदळाची, तिला खूप आवडते. आणि त्याच्यानंतर मग मी या साड्या त्यांना फॉल लावून घेतले, ते सर्व फॉल लावून झाले, फक्त हात शिलाई करायचे बाकी आहेत. आणि मी रात्री करेल, आता फक्त या अशा घड्या घालून ठेवून देते, कारण की नंतरच करते. आणि मग तिथं तो ब्लाऊज काढून ठेवले, तर तो आता करून घेते आधी. आता यांचे हात शिलाई रात्री आरामात होऊन जाईल. सानू इकडे बस, जा तिथं खिडकीवर जातो. ते हात आहेत, हाताला अस्तर लावून ठेवले, त्याच्यानंतर ही लेस लावायची मी आता नंतर करते. आणि हे फ्रंट पार्ट आहे आणि ही बघा ही बॅक पार्टची डिझाईन आहे. ते बॅक पार्टची जी डिझाईन मी बनवली आहे ह्याची जी स्टिचिंग आहे त्याचा व्हिडिओ मी इंस्टाग्रामवरती टाकणार आहे, तर तिथं तुम्हाला ही डिझाईन कशी बनवायची ते बघता येईल. तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि तिथं हा व्हिडिओ बघू शकता. तर छान आता इथं असे फ्लॉवर्स बनवले आहेत, त्याच्यामध्ये फक्त मोती लावायचे.
तर आता हा फ्रंट पार्ट आहे ना, त्यांच्या आधी मी अस्तर लावून घेते. ही सीधी बाजू असते, ही सीधी बाजू खालच्या साईडला ठेवून घेते अशी, आणि ही आली उलटी बाजू. अस्तर दोन्ही साईडून सेमच असतो. तर फ्रंट ब्लाऊजचा हा जे पार्ट आहे ना, मी अस्तर लावून एक्स्ट्रा फॅब्रिक कटिंग करून घेतले. आता त्यानंतर इथं नेक कटिंग करून घेणार आहे. त्याची ही गला रुंदी आहे 2.25, पण मी फोल्ड करणार आहे त्यामुळे फक्त 2 इंचच घेणार आहे. आणि इकडनं एवढी लाईन येते ती शिलाई मार्जिन घेतलेली आहे 1.25 इंच आहे आणि हुकपट्टीची. ते बघा इथं पण येते लाईन. तर ते जी लाईन मारले ना, इकडनंच मी गला रुंदीचा माप घेते. ते बघा इकडनं 2 इंच घेतले आणि त्यानंतर पुढचा गला आहे 6.5, तर तो पण मी 6.5 घेतले आणि पुन्हा इकडनं गला रुंदी 2. आता याला कसा पान शेप देणार आहे मी पुढचा गला. प्रिन्स कटला पुढचा गल्याला पान शेप छान दिसतो, त्यामुळे मी पान शेप देते. हा बघा असा पान शेप दिलाय आणि त्यानंतर कटिंग करून घेते. तर दोन्ही साईडच्या पार्टवरती मी असं अस्तर लावून घेतले आणि सर्वात आधी नेकवरती एक टीप मारून घेणार आहे. हे जे कट आहे ते कट मारून घेते, याच्यामुळे तो शेप आहे तो चांगला येतो. आता वरून दाब शिलाई देणार आहे अस्तरच्या कपड्यावरती. अस्तरच्या कपड्यावरती दाब शिलाई देताना मी काय करते, थोडासा कपडा खेचून घेते. अस्तरचा कपडा आहे ना तो थोडा खेचून मग दाब शिलाई देते. म्हणजे काय होतं, जेव्हा अस्तर आतल्या साईडला फोल्ड करते ना, मग ते अस्तरचा कपडा दिसत नाही समोरून गल्याला.
ते बघा, गला स्टिच केल्याच्या नंतर हा जो अस्तर आहे याला मी पलटलंय उलट्या साईडनं. आता हे थोडं उभा राहतो, त्याला चांगल्या प्रकारे प्रेस करून घेते. आता हे फोल्ड केलेलं आणि त्याचप्रमाणे स्लीव्ह पण अशा प्रकारे फोल्ड करून घेतले. त्याला याच्यावरती पण प्रेस करून घेणार आहे. त्यानंतर अस्तरला शिलाई मारून घेणार आहे, म्हणजे मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करून घेणार आहे. ते बघा, नेकला अशी छान इस्त्री करून घेतल्यामुळे ते काय होतं, फिनिशिंग खूप चांगली येते. ते बघा, एकदम गला बसून गेले आणि वरती मी हाताला पण प्रेस करून घेतलंय. आणि हा माझा टेबल बघितला तर इथं मी असा कमी जागेत हे ऍडजस्ट करून घेतलेलं आहे टेबल. ते माझे daily vlog बघतात त्यांना माहितीच आहे माझी किती छोटी रूम आहे आणि एवढ्या छोट्या रूम मध्ये मी सर्व कसं ऍडजस्ट करते. आणि भरपूर जण मला ऑफलाईन क्लाससाठी सुद्धा विचारत असतात, पण माझी जागा रूम असल्यामुळे मी ऑफलाईन क्लास नाही घेते, कारण की मलाच अर्धी जागा जाते कटिंग स्टिचिंगला. मग दोनच ताई बसू शकते तिथं क्लाससाठी, आणि मग मला परवडणार नाही 2 जणांसाठी मी 2 तास देणार, त्यामुळे मी ऑफलाईन क्लास नाही घेते. आता असं प्रेस केल्याच्या नंतर कपडा एकदम प्लेन आणि सरळ झालेला आहे. आता याला मी अस्तर जॉईन करून घेते. अस्तर जॉईन करताना 5 नंबरची शिलाई ठेवत असते. तर हे बघा, हात पण माझे तयार करून झालेत, दोन्ही हात तयार केले आणि त्याच्यावरती छान अशी काचेची डिझाईन असलेली लेस आहे. म्हणजे बॅक पार्ट आणि हात माझे झाले कंप्लीट. आता फ्रंट पार्ट तयार करते. तर सर्वात आधी हे जॉईन करून घेणार आहे. तर जॉईन करताना मी बारीक शिलाई ठेवत असते, 2 नंबरची बारीक शिलाई ठेवते आणि टिप मारून घेते आणि याला मी डबल टिप मारत असते.
I feel excited. You my cousin? Yeah, not my cousin. My name is only Today, this very cute. I will be taking from a nice
तर आता इथे माझा बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट आणि त्याच्यानंतर स्लीव्स, आता हे सर्व तयार आहे. आता हे फक्त जॉईन करून फिटिंग द्यायची. माझा फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. तर हा 38 चेस्ट साईजचा प्रिन्स कट आहे. पुढून असा पानगला घेतले आणि मागची डिझाईन बघा, ही बॅक नेक अशी केलेली आहे. त्याची डिझाईन मी इंस्टाग्रामवरती टाकणार आहे.
आता जेवण करून घेतो आम्ही. तर आता आम्ही जेवण करून घेतोय, 2:30 वाजलेत आणि जेवण करून झाल्यावरती 3:30 वाजता मग मला शाळेला पण जायचंय वोटिंग करायला. सानू जा, बाबांना सांग हात धुवून घ्या. हो, मम्मी जेवण घेऊन येते. सांगू नाही जेवण थंड होतंय. आज मी जेवणाला अंडा कढी केले, चपात्या केले, भात केले आणि हे बाबांना कांदा लागतो तर त्यांना कांदा पण दिले. तर आताच आमचं जेवण झालं, त्यानंतर किचनचा काय होता ते आवडला आणि आता मी चालले शाळेला माझ्या माहेरी वोटिंग करायला. आणि सानूला नाही नेते सोबत, तिला तिच्या पप्पांजवळच ठेवून जाणार आहे, कारण की तिथं मी बहिणीला कॉल केला होता तर भरपूर गर्दी आहे, म्हणून मग तिला गर्दीमध्ये नाही नेते, मग ती राहील तिच्या पप्पाकडे आणि मी जाऊन येते. आणि माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि जे नवीन असेल तेही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये माझा काय कामाचं प्लॅनिंग आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.